ॐ नमः श्री यतिराजाय विवेकानंदसूरये सच्चित्सुखस्वरूपाय स्वामिने तापहारिणे स्वामिने तापहारिणे. प्रिय मित्रांनो, नमस्कार. Vivekananda Vichar Sagar या मालिकेमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आजचा आपला विचार आहे, भारताचे कल्याण कसे होईल. भारताचे कल्याण कसे होईल यावर स्वामीजी काय म्हणतात ते आपण बघूया. स्त्री जातीचा अभ्युदय झाल्याखेरीज भारताचे कल्याण होणे अशक्य. एकाच पंखाने पक्षाला उडता येणे सर्वथैव असंभव आहे. एवढ्यासाठीच या रामकृष्ण अवतारात त्यांनी स्त्रीला गुरु म्हणून स्वीकारले. यासाठीच त्यांनी स्त्रीभावाने साधना, याचसाठी मातृभावाचा प्रचार आणि म्हणूनच प्रथम स्त्रियांचा मठ स्थापण्याचे आमचे प्रयत्न. म्हणजे स्वामीजींनी बघा आपल्याला उत्तर दिलं आहे की भारताचं कल्याण साधायचं असेल तर आपण काय केलं पाहिजे. कारण कोणताही देश म्हटलं की त्यामध्ये स्त्री आणि पुरुष ह्या दोघांचाही सहभाग असतो. नुसत्या पुरुषाने काही देशाचा विकास होऊ शकत नाही. आणि स्वामीजी उदाहरण देतात की जसा पक्षी एका पंखानं उडू शकत नाही, त्याला दोन पंख पाहिजे, त्याचप्रकारे कोणताही समाज फक्त पुरुषांमुळे विकसित होऊ शकत नाही, तर स्त्री आणि पुरुष ह्या दोघांचंही योगदान फार महत्त्वाचं आहे. आणि इथे स्वामीजी म्हणतात की स्त्री जातीचा अभ्युदय झाल्याखेरीज भारताचे कल्याण होणे अशक्य. आता इथे आपल्याला एक गोष्ट समजून घ्यायची आहे की स्त्री जातीचा अभ्युदय म्हणजे काय, फार महत्त्वाचं आहे. आत्तापर्यंत स्त्रियांना काहीही अधिकार नव्हता, त्यांना घराच्या बाहेर पडण्याची सुद्धा सोय नव्हती, त्यांना शिक्षण देण्यात येत नव्हतं, त्यांना शास्त्र वाचण्याचा अधिकार नव्हता. म्हणजे स्त्रियांवर एवढी काही बंधनं लादलेली होती की त्यांचं स्थान फक्त घरापुरतं मर्यादित होतं. पण जेव्हा स्वामीजी अमेरिकेत गेले आणि तिथे बघितलं की स्त्रियांना किती स्वातंत्र्य आहे, त्या किती शिकलेल्या आहे, त्या कशा काम करतात, त्या स्वतःच्या समस्या कशा सोडतात, हे जेव्हा स्वामीजींनी बघितलं तेव्हा त्यांना कळलं की ह्या देशांचा विकास कशामुळे झाला, कारण त्यांनी स्त्रियांचा सुद्धा विकास केला. पण आपल्या देशामध्ये मात्र स्त्रियांना मुळीच स्वातंत्र्य देण्यात येत नव्हतं.
आणि हे स्वामीजी भारत भ्रमण करताना बघून गेले होते. त्यांना माहिती होते की भारतामध्ये स्त्रियांची काय दुर्दशा आहे. हे सगळं चित्र त्यांच्या डोळ्यासमोर होतं. तेव्हा स्वामीजी म्हणाले की भारतातील स्त्रियांचा अभ्युदय करणं खूप महत्त्वाचं आहे. आता अभ्युदय करायचा म्हणजे काय? पहिली गोष्ट म्हणजे त्यांना शिक्षण देणं. कारण जीवनामध्ये कोणत्याही समस्या आल्या तरी स्त्रियांना पुरुषावरच अवलंबून राहावं लागायचं. मेन डॉमिनेटेड सोसायटी म्हणजे पुरुषांचंच वर्चस्व होतं. स्त्रियांना काहीच बोलण्याचा अधिकार नव्हता. घरामध्ये सुद्धा त्यांना काहीही अधिकार नव्हता. जे सांगितलं तेवढं करायचं. म्हणजे नोकरापेक्षाही त्यांची अवस्था वाईट होती. अशा अवस्थेमधून त्यांना बाहेर काढणं फार आवश्यक होतं आणि त्यासाठी एकमात्र उपाय होता शिक्षण. शिक्षण घेतल्यामुळे काय होईल? त्यांच्या बुद्धीचा विकास होईल, त्या स्वतःच्या पायावर उभ्या राहू शकतील, त्यांना कुणावरतीही अवलंबून राहावं लागणार नाही. आणि दुसरं म्हणजे त्यांना समान अधिकार मिळेल. घरामध्ये सुद्धा त्यांची पिळवणूक, त्यांची दडपणूक होणार नाही, त्यांच्यावर अत्याचार होणार नाही, कारण त्यांच्या समस्या स्वतः सोडवण्याचं सामर्थ्य त्यांच्यामध्ये येईल. स्वामी विवेकानंद म्हणायचे की स्त्रियांच्या समस्या सोडवणारे तुम्ही कोण? त्यांना सोडवू द्या. तुमचं काम आहे की फक्त त्यांना शिक्षण देणं, मग त्यांच्या समस्या त्याच सोडवतील, तुम्हाला मध्यस्थी करायची गरज पडणार नाही. म्हणजे अशा प्रकारच्या स्त्रिया स्वामीजींना हव्या होत्या. आणि बघा, आज आपल्या देशामध्ये स्त्रियांना शिक्षण मिळत आहे, सगळ्या क्षेत्रामध्ये स्त्रिया कार्य करत आहे. म्हणजे बघा, स्त्रियांचा विकास झाल्यामुळे भारताचा पण किती विकास होत आहे. पण इथे शिक्षण म्हणजे फक्त अभ्युदय म्हणजे फक्त भौतिक शिक्षण एवढाच नाही, हे आपण लक्षात ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. कारण स्त्रियांना शिक्षण मिळालं म्हणजे त्यांना काही पूर्ण स्वातंत्र्य मिळालं असं नाही. काही निर्बंध समाजाचे असतातच, ते त्यांना पाळावे लागतातच. पुरुषांचं जीवन वेगळं आहे, स्त्रियांचं जीवन वेगळं आहे. स्त्रियांच्या हृदयामध्ये स्वाभाविकपणे मातृभाव असतो, त्यांच्यामध्ये दया असते, करुणा असते, कोमलता असते. आता ह्या सगळ्या गोष्टी जर स्त्रियांमधून निघून गेल्या तर मग स्त्री आणि पुरुषामध्ये भेद राहिलाच कुठे? मग स्त्रियासुद्धा पुरुषासारख्या कठोर होतील. पण तसं शिक्षण स्वामीजींना नको होतं. ते म्हणाले की आपल्या स्त्रियांना शिक्षण द्या, भारतीय पद्धतीनं शिक्षण द्या.
म्हणून स्वामीजींनी लंडनवरून मिस मार्गारेट नोबल एका विदेशी महिलेला भारतामध्ये आणलं, स्वतःचे शिष्य करून घेतलं, तिला नाव दिलं भगिनी निवेदिता आणि तिला सांगितलं की या मुलींना भारतीय पद्धतीनं शिक्षण द्यायचं आहे. एकदा निवेदितांनी विचारलं की तुमची राणी कोण आहे? मुली म्हणाला आमची राणी राणी व्हिक्टोरिया. तेव्हा निवेदिता म्हणाले की राणी व्हिक्टोरिया ही इंग्लंडची राणी आहे, तुमची राणी नाही. तुमची राणी सीता, तुमची राणी सीता आहे, हे विसरू नका. म्हणजे बघा, एक विदेशी महिला पण मुलींना भारतीय पद्धतीनं शिक्षण देतात. म्हणून तर शंकराचार्य म्हणतात त्यांच्या देवी अपराध स्तोत्रामध्ये ते म्हणतात की कुपुत्रो जायेत क्वचिदपि कुमाता न भवती. एखाद्या वेळेस पुत्र वाईट निघू शकतो, पण माता कधी कुमाता नसते. माता कधीही आपल्या मुलांप्रती वाईट करू शकत नाही, कुमाता ते कधीच होऊ शकत नाही. पण जर आपलं शिक्षण कुमाता निर्माण करत असेल तर या शिक्षणाला काय अर्थ आहे? आता बघा, एक बेंगलोरची CEO, तिचा डायव्हर्स झालेला होता, ती मुलाला घेऊन गोव्याला गेली, हॉटेलमध्ये राहिली आणि तिने स्वतःच्या हाताने स्वतःच्या मुलाचा खून केला. आणि बघा, एवढी शिकलेली आहे, कंपनीची CEO आहे आणि ती महिला स्वतःच्या हाताने आपल्या मुलाचा खून करते. हे स्वामीजींना नको होतं, असं शिक्षण नको होतं. त्यांना शिक्षण मिळालं, पैसे भरपूर कमावतात, पण अहंकार वाढला आणि कुमाता स्वतःच्या मुलाच्या स्वतःच्या हाताने खून करणं म्हणजे याच्यापेक्षा काय, म्हणजे पशु आणि मनुष्यामध्ये फरक काय राहिला? असल्या प्रकारचं शिक्षण अपेक्षित नव्हतं. ते म्हणाले की मुलींना फक्त पैसे कमवायचं शिक्षण द्यायचं नाही, तर त्यांना घर कसं सांभाळायचं, घरामध्ये मुलांना संस्कार कसे द्यायचे, इतरांशी प्रेमानं कसं वागायचं, घरच्या लोकांची सेवा कशी करायची, ह्या सगळ्या गोष्टी त्यांना शिकवल्या पाहिजे. त्यांना रामायण महाभारतामधल्या गोष्टी सांगितल्या पाहिजे. म्हणजे मुलींना शिक्षण द्यायचं म्हणजे फक्त त्यांचा भौतिक विकास करायचा. आता भौतिक विकास होतो आहे, पण बघा मूल्य किती कमी होत आहे. म्हणजे भौतिक विकास झाला की अहंकार वाढतो, मग आम्ही काय पुरुषापेक्षा कमी आहे? म्हणजे असा अहंकार वाढल्यामुळे मग कुटुंबामध्ये कलह निर्माण होतात. कितीही शिक्षण असो पण नम्रता पाहिजे. विद्या ददाती विनयम. जर तुमच्याकडे विद्या आहे, शिक्षण आहे, सगळं आहे, पण जर अहंकार असेल, तुम्ही पतीला काहीच मान देत नसाल, तर त्या शिक्षणाला अर्थ काय? ते शिक्षण तर तुमचं कुटुंब उद्ध्वस्त करणार आहे.
आणि दोघांमध्येही सामंजस्य पाहिजे. स्त्रीलासुद्धा घरी समान अधिकार दिला पाहिजे. आता पती पत्नी दोघंही जर नोकरी करत असेल तर पतीनंसुद्धा घरकामामध्ये स्त्रियांना मदत केली पाहिजे, कारण स्त्री पण कुटुंबाचा भार घेते. म्हणून पती पत्नीमध्ये जर सामंजस्य असेल, जर तिथे अहंकार नसेल, एकमेकांना मदत करण्याची जर भावना असेल तर त्या कुटुंबामध्ये शांती राहील, सुख राहील, समृद्धी राहील, सगळं काही राहील. पण शिक्षण खूप आहे, पण शिक्षणाचा अहंकार आहे. मी तुझ्यापेक्षा जास्त पैसे कमावते, मग मी तुझं कशाला ऐकू, म्हणजे मी मुलांना कशाला बघू, मी स्वयंपाक कशाला करू, म्हणजे अशा प्रकारची जर मनोवृत्ती व्हायला लागली तर असं उच्च शिक्षण आपल्या काहीच उपयोगात येणार नाही, त्यामुळे समाजाचा विकास होणार नाही. म्हणजे स्त्रियांनी त्यांचं स्त्रीपण सोडू नये, कारण स्त्रियांना देवी म्हटलं आहे. या देवी सर्व भूतेषु मातृरूपेण संस्थिता. तर तिथे ती देवी आहे आणि ती माता पण आहे. आता जर स्त्रियाला देवीचा आणि मातेचा रोल करायचा असेल, कुटुंबामध्ये त्यांचा जर तो रोल असेल तर त्यांनी त्या प्रकारे स्वतःला घडवलं पाहिजे. म्हणजे शिक्षणामुळे अहंकार वाढता कामा नये, शिक्षणामधले आपल्यामध्ये सगळे चांगले गुण निघून जाता कामा नये, शिक्षणामुळे आपला अहंकार, क्रोध हे सगळं वाढू नये, तर आपल्यामध्ये चांगले संस्कार पण आले पाहिजे. शिक्षणाने आपल्याला दोन्ही शिक्षण दिलं पाहिजे, एक तर भौतिक शिक्षण आणि दुसरं चारित्र्य निर्माण करणारं शिक्षण. स्वामीजी म्हणाले की अशा प्रकारचं शिक्षण आपल्या मुलींना मिळालं पाहिजे, म्हणजे भविष्यात त्या महान माता होतील, त्यांच्या पोटी सुपुत्र जन्माला येतील, हे स्वामीजींनी सांगितलं. म्हणजे आई कशी पाहिजे, तर त्या आईला जर ह्या सगळ्या गोष्टी माहिती असेल, तुम्हाला शिक्षण असू द्या, तुम्ही नोकरी करा, समाजामध्ये वावरा, सगळं करा, तुम्हाला फ्रीडम आहे, तुम्हाला स्वातंत्र्य आहे, पण याचा अर्थ असा नाही की तुम्ही तुम्हाला पाहिजे तसं वागाल, काहीही निर्बंध नाही कुणाची, तुम्ही काहीच ऐकणार नाही, फक्त स्वतः डॉमिनेट करणार, मी पण काही कमी नाही, अशा प्रकारचा अहंकार जर असेल तर ते शिक्षण आपल्या काहीही उपयोगाचं नाही. म्हणून स्वामीजी जेव्हा म्हणतात की स्त्री जातींचा अभ्युदय झाल्याखेरीज समाजाचा विकास होणे शक्य नाही, तर भौतिक आणि आध्यात्मिक दोन्ही गोष्टी त्यांना अपेक्षित आहे. म्हणजे स्त्री जातीचा भौतिक पण विकास झाला पाहिजे आणि आध्यात्मिक पण विकास झाला पाहिजे. जर त्या आध्यात्मिक नसेल, नुसत्या भौतिक असेल, तर कुटुंबामध्ये कधीच शांती राहणार नाही आणि त्या नवीन पिढी चांगल्या प्रकारे कधीही घडवू शकणार नाही. समाजामध्ये, घरामध्ये नेहमी अशांतीच राहील.
कारण पैसा हाच एकमात्र जीवनाचा उद्देश होऊ शकत नाही. बाकी गोष्टी पण महत्त्वाच्या आहे, इतरांशी आपले संबंध पण तेवढेच महत्त्वाचे आहे. एखाद्या वेळ पैसे कमी आले तरी चालेल, पण आपले सगळ्यांशी संबंध चांगले ठेवणं, आपला अहंकार कंट्रोलमध्ये ठेवणं, ह्या सगळ्या गोष्टी अभ्युदय या एका शब्दामध्ये आलेल्या आहे. म्हणून स्वामीजी म्हणतात की स्त्री जातीचा अभ्युदय झाल्याखेरीज भारताचे कल्याण होणे अशक्य. एकाच पंखाने पक्षाला उडता येणे सर्वथैव असंभव आहे. एवढ्याचसाठी या रामकृष्ण अवतारात त्यांनी स्त्रीला गुरु म्हणून स्वीकारले. म्हणजे इथे आता स्वामीजी स्वतःच्या गुरुचं उदाहरण देतात की भगवान श्री रामकृष्णांनी गुरुस्थान दिलं. जे भैरवी ब्राह्मणी ही श्री रामकृष्णांची गुरु होती. भैरवी ब्राह्मणीनं श्री रामकृष्णांना तंत्रसाधना शिकवली, मधुरभाव शिकवला. म्हणजे स्त्रीला गुरु करण्यामागचा उद्देश काय? कारण भगवान श्री रामकृष्णांना पण माहिती होतं, स्वामीजींना पण माहिती होतं की भारताची कशी अधोगती होत आहे आणि त्यामध्ये स्त्रियांना किती दुःख भोगावे लागत आहे. तेव्हा स्त्री जातींचं उत्थान करणं, स्वामीजी म्हणाले की माताजी शारदादेवी कशासाठी आल्या? त्यांनी यावेळेस अवतार घेतला स्त्री जातीचं उत्थान करण्यासाठी, स्त्री शक्ती जागृत करण्यासाठी त्या भगवान श्री रामकृष्णांसोबत आल्या होत्या. तर इथे स्त्रीला भगवान श्री रामकृष्णांनी खूप महत्त्वाचं स्थान दिलं. स्वतःच्या पत्नीची देवी म्हणून पूजा केली. सगळ्या स्त्रियांकडे मातृभावानं बघितलं. ह्या सगळ्या स्त्रिया म्हणजे जगन्मातेची वेगवेगळी रूपं आहे, या भावनेने त्यांनी सगळ्या स्त्रियांचा आदर केला, सन्मान केला, पूजा केली. म्हणजे हा त्यांचा दृष्टिकोन होता. म्हणून स्वामीजी म्हणतात की या अवतारामध्ये श्रीरामकृष्णांनी स्त्रियांना खूप महत्त्व दिलं आहे. स्त्रीला स्वतःचं गुरु केलेलं आहे, स्वतःच्या पत्नीची पूजा केलेली आहे, तिला कधीही एका शब्दाने सुद्धा दुखवलं नाही. आणि आपल्या पत्नीचा आध्यात्मिक विकास कसा होईल यासाठी तिला मार्गदर्शन केलेलं आहे. आणि बघा, शारदा देवी स्वतःच्या सासूची सेवा करायची, त्यांची जे सासू राहत होती, ठाकूरांची आई राहत होती, सासूची सेवा केली, पतीची सेवा केली, ठाकूरांच्या शिष्यांची सेवा केली, एवढी सगळी सेवा केली, पण कधीही कुरकुर केली नाही की मला सगळं एवढं काम करावं लागतं. म्हणजे एक स्त्रियांचा आदर्श माताजींनी आपल्या डोळ्यासमोर ठेवला. एक गृहिणी, एक पत्नी कशा प्रकारे असली पाहिजे, सगळे त्यांना माताजी म्हणतात. त्यांच्या हृदयामध्ये सगळ्यांविषयी प्रेम होतं, अपार प्रेम, सगळ्याप्रती मातृभाव, सगळी माझी संतान आहे असा भाव. म्हणजे हे या शिकवणी आज फार आवश्यक आहे.
जर आपल्या भारताचा विकास करायचा असेल, प्रगती करायची असेल तर पुरुषाइतकं स्त्रियांना पण स्थान दिलं पाहिजे आणि त्यांना समान अधिकार दिले पाहिजे. घरामध्ये जसा पुरुषांचा अधिकार आहे स्त्रियांचाही आहे. जे त्यांनी जे काही सांगितलं ते सगळं दाबून टाकायचं आणि पुरुषांनी आपलंच खरं आहे अशा प्रकारचा अहंकार बाळगणंसुद्धा चुकीचं आहे. घरामध्ये सुद्धा त्यांचं इक्वल स्थान आहे, समान स्थान आहे. त्यांचं मत पण घ्यायला पाहिजे, त्यांचं पण ऐकायला पाहिजे, त्यांना पण सन्मान द्यायला पाहिजे. म्हणजे त्यांची अवहेलना करता कामा नये, कारण त्या साक्षात लक्ष्मी आहे, जगदंब आहे. तर त्यांचं पण मत ऐकून घेतलं पाहिजे आणि योग्य असेल तर ते सुद्धा आपण मानलं पाहिजे. म्हणजे नाही मलाच सगळं काही माहिती आहे, तुला काहीच येत नाही, तुला काहीच अक्कल नाही, मला काही सांगू नको, अशा प्रकारचा भाव आपल्यामध्ये असता कामा नये. म्हणून भगवान श्री रामकृष्ण उदाहरण देतात. स्वामीजी म्हणतात की ठाकूरांनी स्त्रीला गुरु केलं कारण हा आदर्श दाखवण्यासाठी, यासाठीच त्यांची स्त्री भावाने साधना आणि यासाठी त्यांनी स्त्री भावाने साधना केली. मधुर भावामध्ये ते स्वतः स्त्रीचा वेश घालायचे आणि स्वतः स्त्री समजून पूजा करायचे. म्हणजे स्त्री भावानं साधना, ते स्वतःला स्त्री समजणं आणि स्त्रियांसोबत सगळ्या काही स्त्रिया होत्या त्यांच्यासोबत त्यांचे संबंध इतके चांगले होते की सगळे त्यांना बाबा म्हणायचे, गुरु म्हणायचे, भगवान समजायचे. म्हणजे स्त्री जातीला त्यांनी किती उच्च स्थान प्राप्त करून दिलं. जी स्त्री जातींची अधोगती झालेली होती, ज्यांच्याकडे लोक फक्त मुलं निर्माण करण्याची मशीन याच भावनेनं बघत होते, फक्त भोगाचं एक साधन या भावनेनं बघत होते, अशा स्त्रियांना भगवान श्री रामकृष्णांनी देवीच्या स्थानावर नेऊन ठेवलं, स्वतःच्या पत्नीची पूजा केली. म्हणजे बघा किती उच्च स्थान दिलं, कारण ती देवी आहे, ती लक्ष्मी आहे, तिचा सन्मान झाला पाहिजे. ती संतुष्ट झाली तरच तुमच्या घरामध्ये शांती आणि समृद्धी राहील. यत्र नार्यस्तु पूज्यन्ते तत्र रमन्ते देवता. संस्कृतमध्ये म्हटलं आहे की ज्या घरामध्ये नारींची पूजा होते तिथेच देवता वास करतात. ज्या घरामध्ये नारींचा अपमान होतो, त्यांना त्रास होतो, त्या घरामध्ये दारिद्र्य येते, त्या घरामध्ये अवकळा येते. म्हणून घरच्या घरलक्ष्मीला, गृहलक्ष्मीला नेहमी संतुष्ट ठेवणं हे पुरुषांचं कर्तव्य आहे. म्हणून श्री रामकृष्णांनी स्त्रीभावानं साधना केली, म्हणून त्यांनी स्त्रीला गुरु केलं. यासाठी मातृभावाचा प्रचार आणि याचसाठी मातृभावाचा प्रचार आणि म्हणूनच प्रथम स्त्रियांचा मठ स्थापण्याचे आमचे प्रयत्न.
म्हणजे ह्यासाठीच जे भारताचा अभ्युदय होण्यासाठी, स्त्रियांचा अभ्युदय होण्यासाठी ह्यासाठीच मातृभावाचा प्रचार, म्हणजे स्त्रियांना स्त्री म्हणून बघू नका, तर माता मातृभावानं त्यांच्याकडे बघा. हा भाव तुमच्यामध्ये विकसित होऊ द्या आणि तुमचं हार्ट, तुमचं हृदयसुद्धा मातेसारखं करुणेनं भरलेलं असू द्या. जे स्त्रियांमध्येच फक्त करुणा पाहिजे आणि माणसं कशीही राहू शकतात असं नाही. माणसाच्या हृदयामध्ये पण करुणा पाहिजे, दया पाहिजे, प्रेम पाहिजे. फक्त स्त्रियांमध्येच तो भाव पाहिजे आणि पुरुषामध्ये नाही असं नाही, सगळ्यांमध्येच मातृभाव पाहिजे. तेव्हा आपल्या हृदयाचा विकास करून आपल्यामध्ये मातृभाव विकसित करा, हे स्वामीजी आपल्याला सांगतात. आणि म्हणून स्वामीजी म्हणतात की म्हणूनच प्रथम मुलींसाठी मठ व्हावा, मुलींसाठी मठ व्हावा अशी आमची इच्छा आहे. हे जे आमचे काही प्रयत्न सुरू आहे, स्वामीजी प्रयत्न करत होते अमेरिकेला असताना की भारतामध्ये प्रथम मुलींसाठी मठ सुरू झाला पाहिजे. प्रथम शारदादेवींचा मठ, त्याच्यानंतर रामकृष्ण मठ, पहिले आई नंतर बाप असे स्वामीजी म्हणायचे. कारण मुलींना हे शिक्षण फार आवश्यक आहे. ते म्हणायचे की मुलींनासुद्धा संन्यास घेण्याचा समान अधिकार आहे. आत्तापर्यंत मुलींना संन्यास घेण्याचा अधिकार नव्हता, त्यांना शास्त्र अध्ययन करण्याचा अधिकार नव्हता. पण स्वामीजी म्हणाले की त्यांचा पण आध्यात्मिक विकास झाला पाहिजे, त्या पण संन्यास घेण्यास पात्र आहे. कारण आपल्या वेदांमध्ये गार्गी, मैत्रीसारख्या मोठमोठ्या स्त्रिया होऊन गेल्या, त्या महान ऋषी होत्या, आध्यात्मिक होत्या. आता तेव्हा जर त्यांना सुविधा होती, त्यांना हे सगळं उपलब्ध होतं, मग आज आपण का बंद केलं? म्हणून स्वामीजींनी स्त्रियांचा मठ सुरू करण्यासाठी खूप प्रयत्न केले, पण स्वामीजी जिवंत असेपर्यंत ते होऊ शकलं नाही. 1853ला माताजींचा जन्म झाला आणि 1953ला शारदा मठाची सुरुवात झाली. तेव्हापासून स्त्रियांसाठी वेगळा मठ आहे आणि मुलींना हे आध्यात्मिक अनुभूती प्राप्त करून घेण्यासाठी एक स्थान उपलब्ध करून दिलं गेलेलं आहे. ज्या मुलींना संसारामध्ये जायचं नाही, ज्यांना विवाह करायचा नाही, ज्यांना ब्रह्मज्ञान प्राप्त करून घ्यायचं आहे, ज्यांना आध्यात्मिक व्हायचं आहे, अशा मुलींसाठी शारदा मठाची स्थापना झाली. आणि हा शारदा मठ संपूर्णपणे स्वतंत्र आहे आणि माताजीच तो मठ चालवतात. तिथे पुरुषाचं वर्चस्व नाही.
पूर्णपणे तो मठ स्त्रियांद्वारे चालवला जातो, कारण त्या सगळ्या स्त्रिया चांगल्या सुशिक्षित आहे, शिकल्या सवरल्या आहे, चांगले संस्कार झालेले आहे, चांगल्या परिवारातले आहे. त्यामुळे त्या सगळे त्यांचे प्रश्न सोडतात आणि शारदा मठ चालवतात. म्हणजे बघा, स्वामीजींना भारताचा विकास तर करायचा होता, पण त्यांना माहिती होतं की फक्त पुरुषाद्वारे होणार नाही, तर आपल्याला स्त्रियांची पण गरज आहे आणि स्त्रियांचा अभ्युदय, भौतिक अभ्युदय आणि आध्यात्मिक अभ्युदय केल्याशिवाय ते होणार नाही. आणि म्हणून शारदा मठाची स्थापना, म्हणून माताजींचं आगमन, म्हणून श्री रामकृष्णांची स्त्रीला गुरुभावानं स्वीकृती करणं आणि म्हणून माताजींची पूजा करणं, हे सगळं कशासाठी? तर स्त्रियांचं उत्थान करण्यासाठी, स्त्री जातीला वर आणण्यासाठी. हे स्त्री जातीचा अभ्युदय करण्यासाठीच माताजी आल्या होत्या. तर त्या म्हणायच्या की ठाकूरांनी मला मागे ठेवलेलं आहे, कशासाठी? तर स्त्री शक्ती जागृत करण्यासाठी. आणि माताजींनी ते कार्य केलं, त्यांच्या नावानं मठ पण सुरू झाला आणि आज स्त्री आणि पुरुष या दोघांनाही समान अधिकार आहे आणि दोन्ही एकाच गाड्याचे दोन चाकं आहे. हे दोन चाकं सुरळीत चालल्याशिवाय गाडा जाणार नाही पुढे. आणि म्हणून ह्या गाड्याला चांगल्या प्रकारे घेऊन जाण्यासाठी स्त्री आणि पुरुष या दोघांनाही भौतिक आणि आध्यात्मिक शिक्षण देणं अपेक्षित आहे, आवश्यक आहे. आणि हे स्वामीजीला सांगायचं आहे. फक्त त्यांना पैसे कमावण्याची मशीन करायचे नाही, तर त्यांना नैतिक मूल्य पण शिकवायची, आध्यात्मिक मूल्य पण शिकवायची आणि चारित्र्यवान स्त्री पुरुष निर्माण करायचे. त्यासोबतच आपला भौतिक विकास करण्यासाठी त्यांना योग्य वैज्ञानिक शिक्षण पण द्यायचं. स्त्री जातीचा अभ्युदय झाल्याखेरीज भारताचे कल्याण होणे अशक्य. एकाच पंखाने पक्षाला उडता येणे सर्वथैव असंभव आहे. एवढ्यासाठीच या रामकृष्ण अवतारात त्यांनी स्त्रीला गुरु म्हणून स्वीकारले. यासाठीच त्यांची स्त्रीभावाने साधना, यासाठी मातृभावाचा प्रचार आणि म्हणूनच प्रथम स्त्रियांचा मठ स्थापण्याचे आमचे प्रयत्न. हे स्वामीजींना ह्या उपदेशाद्वारे आपल्याला सगळ्यांना सांगायचं आहे. तेव्हा आज आपण आपल्या चिंतनाला इथेच विराम देऊया. नमस्कार. ओम सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. ॐ शांति शांति शांतिः.
हरिः ओम तत्सत्. श्रीरामकृष्णार्पणमस्तु.